Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वास्तुदोष, पितृदोष, कालसर्प दोष, नकारात्मक ऊर्जा, लग्न अडचणींसाठी कापुराचे सोपे सटीक उपाय करून बघा, नक्की आपल्याला त्याचा उपयोग होईल. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. कापूर किंवा कपूर हा आपल्या परिचयाचा आहे. कापूर आपण नेहमी पूजेसाठी वापरतो, पण पूजेच्या व्यतिरिक्त कापुराचे अनेक उपयोग आहेत. तसेच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा आपण ह्याचा खूप उपयोग करू शकतो. आपल्या शास्त्रानुसार आपण पूजेच्या वेळी कापूर लावला तर आपल्याला पुण्य लाभते असे म्हणतात. म्हणून रोज सकाळ संध्याकाळी आपण घरामध्ये कापूर लावतो. रोज कापूर लावल्याने पितृदोष किंवा कालसर्पदोषचा प्रभाव कमी होतो. बरेच जण म्हणतात आम्हाला पितृदोष अथवा कालसर्प दोष आहे, त्यामुळे आम्हाला त्रास होतो. पण तसे नसून राहू अथवा केतूचा प्रभावामुळे आपल्याला त्रास होत असतो. ह्याचा प्रभाव ठीक करायचा असेल तर आपली राहती वास्तू नीट करायला पाहिजे. समजा आपली वास्तू आपण ठीक करू शकत नसाल तर एक सोपा साधा उपाय आहे, तो म्हणजे रोज सकाळी संध्याकाळी व रात्री तुपामध्ये भिजवलेला कापूर लावावा. तसेच घरातील स्नानगृहामध्ये दोन दोन कापूरच्या वड्या फक्त ठेवून द्याव्यात. कापूरचा अजून एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे रात्री झोपताना हनुमान चालीसा वाचून झाल्यावर घरामध्ये कापूर लावावा, म्हणजे आकस्मिक घटना किंवा दुर्घटना ज्या राहू, केतू व शनीच्या प्रभावामुळे होतात त्या होणे टळतात. खरं म्हणजे ज्या घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ कापूर लावतात त्या घरामध्ये अशा आकस्मिक घटना किंवा दुर्घटना होत नाहीत. रात्री झोपण्याच्या अगोदर कापूर लावून मग झोपणे हे तर खूप लाभदायक आहे. घरामधील नकारात्मक ऊर्जा नष्ट करायची असेल व शांती निर्माण करायची असेल तर रोज सकाळ संध्याकाळी तुपामध्ये भिजवलेला कापूर लावावा. त्याच्या सुवासाने नकारात्मक शक्ती जाऊन सुख शांती येईल. तसेच घरामध्ये असलेले जीवाणू किंवा विषाणू जे रोग पसरवतात ते सुद्धा नष्ट होतात. गुलाबाच्या फुलामध्ये एक कापूर ठेवून संध्याकाळी घेऊन दुर्गा मातेच्या समोर ठेवावा, म्हणजे आपल्याला अचानक धनप्राप्ती होते. पण हे नियमित 43 दिवस नवरात्रीमध्ये करावे, म्हणजे त्याचे फळ आपल्याला लवकर मिळते. वास्तुदोष घालवायचा असेल तर एका बाजूला कापुराच्या 2 वड्या ठेवाव्यात. जेव्हा त्या संपून जातील त्यानंतर परत 2 वड्या ठेवाव्यात. असे करत राहावे म्हणजे वास्तुदोष निघून जाईल. अजून एक छान उपाय आहे. रोज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये कापुराचे 2 थेंब, तेलाचे 2 थेंब घालायचे.
व त्याने आंघोळ करायची. त्यामुळे आपल्याला ताजेतवाने वाटेल व हळूहळू आपले भाग्यसुद्धा चमकेल. तसेच चमेलीचे तेल वापरले तरी चालेल. त्यामुळे राहू, केतू व शनीचा दोष राहत नाही. पण हे फक्त शनिवारीच करावे. रोज रात्री आपले स्वयंपाकघर आवरून झाले की चांदीच्या वाटीमध्ये कापूर व लवंग लावावे. असे केल्याने आपल्याला धनधान्य कधीसुद्धा कमी पडत नाही. अजून एक चांगला उपाय आहे, तो म्हणजे जर लग्न ठरण्यामध्ये बाधा येत असतील तर त्यासाठी एक उपाय आहे, तो म्हणजे 36 लवंग, 6 कापूर, हळद व तांदूळ मिक्स करून दुर्गा मातेला अर्पण करावे. कापूर रोज लावल्याने घरातील वातावरण सुद्धा शांत राहते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.